आणि महापालिकेच्या माध्यमातून नव्या आर्थिक वर्षात मालमत्ता कर वसुलीची मोहीम एक एप्रिल पासूनच सुरू करण्यात आली आहे त्यानुसार करदात्यांच्या च्या माध्यमातून पाठवण्यास सुरुवात केली याशिवाय पंधरा जून पर्यंत संपूर्ण कराची रक्कम एकत्रित भरतील अशा करदात्यांना मालमत्ता कराच्या सामान्य करात दहा टक्के सूट देण्यात येणार असल्याचं महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं स्पष्ट केलंय आता ही सवलत योजना तीस जून पर्यंत वाढवण्यात आली आहे जे करदाते दोन हजार पंचवीस सव्वीस ते आर्थिक वर्षाच्या मालमत्ता कराच्या देयकातील पहिल्या सहा माईच्या मालमत्ता करासोबत दुसऱ्या सहा माईचा मालमत्ता कर अशी संपूर्ण कराची रक्कम एक रकमी पंधरा जून पर्यंत महापालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या दुसऱ्या सहामाईच्या देयकातील सामान्य करात दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे यानुसार पंधरा जून पर्यंत रक्कम भरल्यास दहा टक्के तर सोळा ते तीस जून या कालावधीत या रकमेचा भरणा चार ऐवजी दहा टक्के सूट दिली जाणार आहे एक ते एकतीस जुलै या कालावधीत भरल्यास तीन टक्के आणि एक ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत भरल्यास दोन टक्के सवलत दिली जाणार असल्याची माहिती महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं आहे ठाण्यात अनेक ठिकाणी अधिकृत आणि अनधिकृत बांधकामं सुरू असून या ठिकाणी आरोग्यविषयक नियमांची पायमल्ली विकासकाकडून होत असते परिणामी शहरात डासांचं प्रमाण वाढत असून मलेरिया डेंग्यूचे रुग्ण वाढत आहेत त्यामुळे डास निर्मिती करणारी ही बांधकाम त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी आमदार संजय कळकर यांनी ठाणे महापालिका आयुक्त डॉ यांच्याकडे पत्राद्वारे केली अनधिकृत बांधकाम सुरू आहेत विकासक आणि कंत्राटदार राडारोडा बांधकाम साहित्य कचरा पाण्याच्या कुंड्या या अस्ताव्यस्त ठेवत असतात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडून असतात त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते मोठ्या प्रमाणात डास निर्मिती होते. आरोग्याचा प्रश्न यामुळे निर्माण होतो. अशा परिसरात असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मलेरिया, डेंग्यूची लागण झाल्याचे प्रकार वाढत असल्याचं आमदार संजय केळकर यांनी पत्राद्वारे रावेरच्या निदर्शनास आणून दिले. या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देऊन प्रभागनीय प्रत्यक्ष पाहणी करावी. जे बांधकाम व्यावसायिक नियमांचा भंग करतात त्यांची बांधकाम त्वरित थांबवावीत. तसंच रस्त्याच्या कडेला असलेल्या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांना देखील कडक समज देण्यात यावी अशी मागणी केळकर यांनी केली आहे जानेवारी ते अठरा जून या कालावधीत ठाण्यातील जिल्हा शासकीय रुग्णालयात दोनशे नव्याण्णव मलेरियाच्या रुग्णांनी तर एकशे चौसष्ट डेंग्यूच्या रुग्णांनी उपचार घेतल्याची नोंद आहे प्रत्यक्षात खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार घेणाऱ्या मलेरिया आणि डेंग्यूच्या रुग्णांचं प्रमाण खूप मोठं आहे एका शाळेत पंचेचाळीस डेंग्यूचे रुग्ण आढळल्याची घटना नुकतीच उघडकीस आलीये यावरून मलेरिया आणि डेंग्यू रुग्णांची आणि डास निर्मितीची भयावह स्थिती स्पष्ट होत असल्याचंही आमदार संजय कळकर यांनी सांगितलं ठाणे महापालिकेच्या शाळेच्या सव्वीस इमारती धोकादायक झाल्यानं त्यांची दुरुस्ती करण्याचं काम पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं एप्रिल महिन्यात हाती घेतलं मात्र यातील काही शाळांची कामं हो, पूर्ण झाली नसतानाच त्या ठिकाणी शाळेचे वर्ग भरण्यास सुरुवात झाली असून यामुळे दुरुस्ती काम करणं शक्य होत नसल्यानं आता सुट्टीच्या दिवसांमध्येही कामं करण्याचं नियोजन पालिका प्रशासनानं आखलंय पावसाळ्यात धोकादायक इमारत कोसळून दुर्घटना घडू नये यासाठी ठाणे महापालिका दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील धोकादायक इमारतींची यादी जाहीर करते याशिवाय पालिकेच्या मालकीच्या इमारतींचीही तपासणी करते त्यामध्ये धोकादायक इमारत यांचे C1, C2A आणि C2B आणि C3 अशा चार टप्प्यात वर्गीकरण करण्यात येतं. C1 म्हणजे राहण्यास अयोग्य आणि तातकाळ निष्कासित करावी लागणारी अति धोकादायक इमारत. C2A म्हणजे इमारत रिकामी करून संरचनात्मक दुरुस्ती करणे. तर C2B म्हणजे इमारत रिकामी न करता त्यांची संरचनात्मक दुरुस्ती करणं आणि सी थ्री म्हणजे इमारतींची किरकोळ दुरुस्ती करणं याप्रमाणे पालिकेनं काही दिवसांपूर्वी शहरातील धोकादायक इमारतींची यादी जाहीर केली आहे त्याचबरोबर काही महिन्यांपूर्वी पालिका शाळेच्या इमारतीच्या बांधकामांचं संरचनात्मक परीक्षण करून घेतलंय यामध्ये सव्वीस इमारती धोकादायक असल्याचं समोर आलं होतं त्यातील दोन इमारती सी टू ए या वर्गवारीतील तर चोवीस इमारती सी टू बी या वर्गवारीतील होत्या या इमारतींच्या दुरुस्तीचा प्रश्न प्रशासनानं प्रेश्ट तयार केला होता आणि त्यासाठी पन्नास कोटींचा निधी राज्य शासनानं दिला होता जानेवारी कामाचे कार्यादेश ठेकेदारांना देण्यात आले होते मात्र या शाळा सुरू असल्यानं दुरुस्तीची कामं एप्रिल अखेरपासून सुरू झाली असून ही कामं एका वर्षात पूर्ण करण्याची मुदत आहे यातील दोन इमारतींमधील शाळा दुरुस्ती कामासाठी इतरत्र इमारती भरवण्यात येत आहेत तसंच जून महिन्यात शाळा सुरू झाल्यानं चोवीस इमारतींच्या दुरुस्तीचं काम करणं शक्य होत नसल्यानं पालिकेनं आता सुट्ट्यांच्या दिवशी म्हणजे शनिवार, रविवार उत्सवांच्या मोठ्या सुट्ट्यांच्या काळात ही कामं उरकण्याचं नियोजन आखलं असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी पोर्टल वर भरता येईल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण मुंबईतील लोकल ट्रेन मध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी महत्वाची बातमी असून लोकलच्या घेऊन उभा राहणाऱ्या प्रवाशांवर आता बंदी घालण्यात आली आहे काही दिवसांपूर्वी असलेल्या प्रवाशांची एकमेकांना घासल्यानं अनेक प्रवासी ट्रॅकवर पडले आणि त्यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला होता त्यामुळे रेल्वे प्रशासनानं हा महत्वपूर्ण निर्णय घेतला असून प्रवाशांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना केल्या आहेत मध्य रेल्वे मार्गावरील दिवा आणि मुंब्रा रेल्वे स्थानका दरम्यान सकाळी च्या सुमारास हा अपघात घडला होता यावेळी दोन लोकल ट्रेन एकमेकांच्या समोरासमोर जात होत्या आणि त्यामध्ये दारात उभ्या असलेल्या प्रवाशांच्या बॅग एकमेकांना धडकल्या यामध्ये आठ प्रवासी ट्रॅकवर पडले त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाला हे प्रवासी वर उभे होते आणि त्यांच्याकडे लटकणाऱ्या बॅगांमुळे हा अपघात झाला होता या घटनेनंतर रेल्वे सुरक्षा दल आणि महामार्ग पोलीस यांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे संध्याकाळच्या पिकअवर्समध्ये मुख्य स्थानकांवर अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात येणार आहे याशिवाय दरवाजात बॅग घेऊन उभं राहणाऱ्या प्रवाशांवर लक्ष ठेवण्यात येणार असून त्यांना रोखण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत आपल्या आजोळी पायी जाणाऱ्या एका मुलाला काही व्यसना दिसण्यांनी पुलांवरून खाली फेकले गंभीररित्या जखमी झालेल्या मुलाच्या दोन्ही पायांच्या घोट्यांची हाड तुटली होती असत असतानाच उपचारांसाठी त्याला सिव्हिल रुग्णालयात आणल्यावर घोट्यांची जोखमीची यशस्वी शस्त्रक्रिया आता पार पडली आहे रेल्वे स्टेशन जवळच्या गावात राहणारा कृष्णा मुकणे वैवर्ष पंधरा आपल्या आजीकडे चालत संध्याकाळच्या सुमारास जात होता समृद्धी महामार्ग येथील पुलावरून जातेवेळी नशेत असलेल्या काही अज्ञात व्यक्तींनी दरम्यानच्या वेळेत कोणतंही कारण नसताना कृष्णाला उचललं आणि पुलावरून खाली फेकलं मात्र खाली पडून कृष्णा जबर जखमी झाला होता त्याला उठता देखील येत नव्हतं जवळच काही कामगार काम, काम करत होते त्यांनी कृष्णाची माहिती घेऊन कुटुंबियांना कळवलं दोन्ही पायांच्या घोटाला मार बसल्यामुळे त्याला तात्काळ ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं कृष्णाच्या दोन्ही पायांचे एक्सरे काढल्यावर गोट्यांची हाड मोडली असल्याचं समजलं सिव्हिल रुग्णालयात गेल्या काही वर्षात गुंतागुंतीच्या जोखमीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत मात्र कृष्णाची काहीशी आव्हानात्मक शस्त्रक्रिया होती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया करण्यात आली पंधरा दिवसात कृष्णाच्या दोन्ही घोटांच्या एकूण तीन शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या एका पायाला जखम असल्यानं एक शस्त्रक्रिया विलंबानं करावी लागली होती या शस्त्रक्रियेसाठी अस्थितज्ञ डॉक्टर विलास साळवे डॉक्टर अजित भुसागरे डॉक्टर मयूर नागर गोजे डॉक्टर दीपेश पाटील भूलतज्ञ डॉक्टर रुपाली यादव आणि सिस्टर गायकर पाटील सिस्टर राणी सिस्टर भक्ती सिस्टर आणि कर्मचारी ठाकरे मामा मिलिंद मामा मदन मामा आणि नितीन मामा यांनी अथक परिश्रम घेतले अज्ञात व्यक्तींनी आमच्या कृष्णाला पुलावरून खाली फेकलं जखमी अवस्थेत बघितल्यावर आम्ही सर्वच जण घाबरलो परंतु सिव्हिल रुग्णालयानं कृष्णावर जे उपचार केले यासाठी त्यांचे आभार मानावे तितके कमीच असल्याचं कृष्णाचे वडील दिलीप मुकणे यांनी सांगितलं तर कृष्णाच्या शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात मोठा खर्च आला असता परंतु सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग रुग्णांसाठी नेहमीच देवदूत होऊन काम करतात शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणं ठेवण्यात आली आहेत यामुळे खाजगी रुग्णालयात होणाऱ्या जोखमीच्या शस्त्रक्रिया देखील सिव्हिल रुग्णालयात होत असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं एक चौदा वर्षाचा मुलगा जो ब्रिजवरनं पुलावरनं पडला होता आणि तो सर्व पडल्यामुळे त्या पायाच्या दोघं घोट्याला सिविअर इंजरी झाली होती आणि कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर झाला होता डिफिकल्ट सर्जरीज होती करता पडला त्याला आमच्याकडे ॲडमिट केला डायरेक्ट खरडीवरून आला होता डॉक्टर साळवे डॉक्टर धीरज महागडे ऑर्थोपेडिक सर्जन दोघांनी मिळून पेशंटला असेस केलं त्या पेशंटला इथे पुढे जायला तयारी नव्हता तरी इथे ऑपरेशन करायचं सांगितलं आम्हाला विनंतीच केली होती आणि आम्ही ठरवलं की पुढे इथेच करू ऑपरेशन तर ऑपरेशन केलं डिफिकल सर्जरी त्याच्या टोटल आम्ही तीन सर्जरीज केल्या पहिल्या दोन सर्जरीज केल्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर काही करेक्शनसाठी तिसऱ्या सर्जरीची पण गरज पडली तर आजच्या घडीला बच्चू अतिशय व्यवस्थित आहे एक मुलगा आहे पूर्ण आयुष्य पडलेला आहे तर त्याच्या पायावर उभं राहणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता आणि जो फ्रॅक्चर होता खूप कॉम्प्लेक्स होता परंतु आमचे ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर साळवी सरांनी जे काही मेहनत घेतली त्याच्यामागे काम केलं डिफिकल्ट सर्जरी होती ती आम्ही सिव्हिलला केली मी सगळ्यांना विनंती हेच करतो की चांगल्यात चांगलं काम करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो ज्या ज्या सिच्युएशन येतात बरेचसे आपल्याकडचे गरीब ग ग्रामीण भागातले लोक येत राहतात त्यांना जास्त माहीत नसतं बोलण्याचंही त्यांच्याकडे लँग्वेजचंही त्यांचा बॅरियर असतो ह्या लोकांना मदत करणं हेच एक उद्दिष्ट असतं त्याच्यामुळे आम्ही अशा सर्जरीच करतो आणि एक विनंती करतो मी सगळ्यांना की असं काही डिफिकल्टी आहे जे काही ज्यांना गरज आहे त्यांनी कृपया या व प्रायव्हेटमध्ये याचा जर खर्च तुम्ही करायला गेलं लग, ते मला वाटत नाही की दहा पंधरा लाखापेक्षा कमी याला खर्च झाला असता टोटल सगळ्या गोष्टी एवढे दिवस हॉस्पिटल स्टे ती आणि ट्रीटमेंट मेडिसिन इंजेक्शन्स आणि ऑपरेशन्स वगैरे हो ते गोरगरिब्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे तर आ, ही सगळ्यांनाही विनंती करेल मी आव्हानी करेल की जास्तीत जास्त आमच्या जेवढ्या सरकारी संस्था आहे त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे इकडे येऊन पेशंट दाखवायला पाहिजे ते ट्रीट करून घ्यायला पाहिजे धन्यवाद